पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पक्षापेक्षा मोठे असल्याचे व्यक्तिकेंद्रित राजकारण भाजपला लोकसभा निवडणुकीत चांगलेच महागात पडले आहे. मोदींचा करिश्मा ओसरल्याचे लोकसभा निकालावरून स्पष्ट झालं आहे. भाजपला स्वबळावर बहुमत न मिळाल्याने एनडीएतील मित्रपक्षांच्या मदतीने सरकार स्थापन करावे लागणार आहे. मात्र मोदी शहा जोडगोळीच्या हेकेखोर नेतृत्वावरून एनडीए धुसफूस झाल्यास मवाळ व सर्वसामान्य नेतृत्व म्हणून नितीन गडकरींचे नाव पंतप्रधानासाठी पुढे येऊ शकते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा या दृष्टीने प्लॅन बी तयार असल्याचे सूत्रांनी सांगितले. गेल्या काही काळात मोदी व शहा हे संघाला गृहीत धरत असल्याचं चित्र दिसून येत होते. भाजप हा संघापेक्षा वरचढ बनल्याचे चित्र तयार करण्यात आले होते. त्यामुळे संघातूनही मोदी शहा यांच्या नेतृत्वाबाबत अस्वस्थता व नाराजी आहे. गडकरींचे संघाशी चांगले संबंध आहेत. तसेच इतर पक्षातील नेत्यांशीही त्यांचे चांगले संबंध असल्याने भाजपला सरकार स्थापण्यात काही अडचण आल्यास गडकरींचे नाव संघाकडून पंतप्रधानासाठी पुढे केले जाऊ शकते. नितीन गडकरी हे भाजपचे एकमेव असे नेते आहेत ज्यांच्या नावाला ठाकरे गटासह काही विरोधी पक्षांचाही पाठिंबा मिळू शकतो. महाराष्ट्रातील मराठी व्यक्ती पंतप्रधान होत असेल तर शिवसेना ठाकरे गट पुन्हा एनडीए सोबत जाऊ शकतो, असा विचारही संघ वर्तुळात सुरू आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? भाजपने नितीन गडकरींना पंतप्रधान करावं की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.